आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AIचा वापर सध्या सर्वत्र केला जात आहे. AI ही तंत्रज्ञानाच्या जगातील सर्वात मोठी क्रांती मानावी लागेल. आत्तापर्यंत AIचे अनेक किस्से तुम्ही ऐकले असतील. आता याच AIने भारतीय शिक्षण क्षेत्रात आपले पाऊल टाकलेले आहे. कारण केरळच्या एका शाळेत देशातील पहिली AI शिक्षिका रुजू झाली आहे. खास बाब म्हणजे ही शिक्षिका एकूण 3 भाषा बोलू शकते. मेकर लॅब्स एज्युटेक प्रायव्हेट लिमिटेडच्या सहकार्याने विकसित केलेली इरिस ही सुपर मानवी बुद्धिमत्ता असलेली शिक्षिका आहे. तिरुवनंतपुरममधील KTCT उच्च माध्यमिक विद्यालयात साडी नेसलेली, भारतीय संस्कृती जपणारी इरिस नावाची ही AI शिक्षिका खूपच कमी कालावधीत विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय झाली. तिचा आवाज अगदी महिलेसारखा आहे. इरिस ही केवळ केरळमधीलच नव्हे तर देशातील पहिली जनरेटिव्ह AI शाळेतील शिक्षक आहे. विद्यार्थ्यांचा शिकण्याचा अनुभव वाढविण्यासाठी ही AI शिक्षिका डिझाईन केलेली आहे. सोशल मीडियावर या AI शिक्षिकेचा व्हिडिओसुद्धा वाऱ्यासारखा पसरला आहे. मेकर लॅब्सने इरिसचा एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे, ज्यामध्ये शिक्षणात बदल घडवून आणण्याची क्षमता दाखवण्यात आली आहे. आपल्या पोस्टमध्ये मेकर लॅब्सने म्हटलं की इरिससह आम्ही खरोखर वैयक्तिकृत शिक्षण अनुभव तयार करण्यासाठी AIच्या सामर्थ्याचा उपयोग करून शिक्षणात क्रांती घडवून आणण्याची योजना आखत आहोत. इरिस एकूण 3 भाषांमध्ये संवाद साधू शकते. तसेच विद्यार्थ्यांच्या कोणत्याही प्रश्नांची अचूक उत्तरेही देऊ शकते. जेव्हा एखादा विद्यार्थी प्रश्न विचारतो तेव्हा इरिस माणसासारखेच उत्तर देते. मात्र ह्युमनॉइडला ड्रग्ज, सेक्स आणि हिंसा यांसारख्या विद्यार्थ्यांसाठी योग्य नसलेल्या विषयांवर माहिती ठेवण्याचे प्रशिक्षण या AI शिक्षिकेला दिले गेले नाही. शाळेच्या मुख्याध्यापिका मीरा MN यांच्या मते विद्यार्थ्यांच्या सकारात्मक प्रतिसादानंतर 3000हून अधिक विद्यार्थी असलेली शाळा पुढील शैक्षणिक सत्रात जनरेटिव्ह AI robot शिक्षकांची संख्या वाढवण्याचा विचार करत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.